ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण इथं लागवड केलेली आहे हळद थोडीशी घर खाजगी खाण्यासाठी मित्रांनो हळद लागवड केलेली आहे. आणि इथं इथं आपण मेथी टाकली मित्रांनो, म्हणजे मेथी लागवड केली असं काय सांगायला काय अडचण नाही. तर आपण ते टाकले गेलेली मेथी, त्याला आपण सारे बांधण्याचं काम करतो मित्रांनो. ते तुम्हाला थोडक्यात दाखवतो. तर अशा पद्धतीने आपण पाणी येण्या जाण्यासाठी सारंग बनवतो मित्रांनो, जेणेकरून आपलं पाणी भरायला त्रास होणार नाही. म्हणून आपण इथे पहिलं सारंग काढतो मित्रांनो, जेणेकरून पाणी भरायला अडचण येणार नाही. पाणी येण्यासाठी आपण करतो मित्रांनो हे सारंग, जेणेकरून आपल्याला पाणी भरायला कुठल्याही प्रकारच्या अडचण येणार नाही, म्हणून आपण ते काम करतो मित्रांनो. पाऊस येण्याचा शक्यता आहे मित्रांनो, पाऊस येण्याची शक्यता आहे, पाणी पडायला लागलं आहे. तर अशा पद्धतीने मेहनत काम करून काम करावं लागतं मित्रांनो. शेतकऱ्याला खूपच मेहनत घ्यावं लागतं मित्रांनो. शेतकऱ्याला असं पावडा घेऊन पाणी भरावं लागतं, काही कामं करावं लागतं मित्रांनो शेतकऱ्याला. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं रोजचं काही ना काही काम राहतं मित्रांनो. कारण शेतकऱ्याला काम केलं असं पर्याय नाही, काम जर केलं नाही तर त्याला काम शिवाय पर्याय नाही मित्रांनो. पावसाचं वातावरण होतं आहे मित्रांनो, पाणी थोडं थोडं येऊ राहिलं, तर आपण आपलं काम लवकरात लवकर घ्यावं लागणार आहे, जेणेकरून आपल्याला लवकरात लवकर काम होईल. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपलं काम सुरू आहे. बसून बसून भावांनो अशा पद्धतीने एवढं काम आपलं ते आपल्याला करावं लागणार आहे मित्रांनो, कारण की खूपच काम आपल्या मागं. पाणीचं वातावरण झालेलं पावसातून बारीक बारीक पाणी सुरू झालेलं आहे मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं काम आपल्याला करावंच लागणार आहे, म्हणून आपण आपलं नेहमीचं कामं राहतात चालू राहणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपला वावर आहे, वावरामध्ये आपण काम चालू आहे.
आरामात काम चालू आहे, काय घाई नाही. थोडंसं आराम काम करायचं, थोडंसं आराम करायचं मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू राहतो. म्हणून आपण रोजचं काही ना काही काम राहतातच, म्हणून आपण हे रोजचं बैलगाडा घेऊन शेतामध्ये येतो. तर व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. Tata, bye.